हाय हॅलो नमस्कार, Sarikas recipesमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे डब्यालाही देऊ शकतो आणि अशीही सुकी भाजी बनवून खाऊ शकतो. तर आता शाळा सुरू होते, तर मुलांच्या डब्याला काय द्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर काही द्या मुलांना तर ते आवडत नाही, तर काही भाज्या आहेत त्या वेगळ्या पद्धतीने केल्या तर मुलांना नक्की आवडतात. बघा, चला तर मी दाखवते, ती म्हणजे पत्त्या कोबीची भाजी आहे. डाळ टाकून मस्त अशी पत्ता कोबीची भाजी बनवायची, एकदम सोपी झटपट, ना कोणतं वाटण ना काही, एकदम सोप्या पद्धतीने डाळ टाकून कोबीची भाजी बनवायची. कोणाकोणाकडे अशी कोबीची भाजी डब्यासाठी बनवली जाते ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. चला तर सगळ्यात पहिलं बघा, मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, साधारण 5 चम्मच आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर एका कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक 5 मिनिटं डाळ मी चांगली शिजवून घेणार आहे. चला तर डाळ अशा पद्धतीने मी शिजवून घेतलेली आहे, जास्ती गाळ पण शिजवलेली नाही. जर तुमच्याकडे वेळ भरपूर असेल तर तुम्ही भिजत डाळ घातली आणि टाकली तरीही चालेल. बघा, त्याच्यासाठी आणखी लागणारं साहित्य म्हणजे एक मोठं टोमॅटो घेतलेला आहे, त्याचे उभे काप करून घेतले, एक कांदा त्याचेही उभे काप करून, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर कोबी ही मी छान असा कट करून घेतलेला आहे, लांबसर असा कोबी कट करायचा आहे, छोटा कट केलेला नाही. बघा, त्याचबरोबर एक कढई घेतली, कढईमध्ये सगळ्यात पहिलं तर आपण तेल तापायला ठेवणार आहोत. एक पळी तेल टाकायचे आणि त्याचबरोबर मोठा एक चम्मच मी तूप टाकलेला आहे. तुपामुळे पत्ता कोबीला ना टेस्ट खूप छान येते, तर तूप तुम्ही नक्की वापरा. तुम्ही बटर वगैरे वापरायची गरज नाही, घरामध्ये तूप असतं तेच तूप वापरा. तुपामध्ये केलेला डाळ घालून पत्ताकोबी खूप टेस्टी बनतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा, तूपही मी एक चम्मच टाकून घेतले. तुम्हाला जर तेलाच्या ऐवजी सर्वच तूप वापरायचं असेल तरी तेही वापरू शकता. त्याचबरोबर एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरं. आता जिरं मोहरी टाकताना मी तेल भरपूर कडवून घेतलेलं नाही, तर कोमट तेलामध्ये जिरं मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे, जेणेकरून तो जसं जसं तेल तापेल तसं आतमधून छान अशी फुलली जाते मोहरी, कारण जाडसर मोहरी होती त्याच्यामुळे मीडियम तेल तापल्यानंतरच टाकून घ्यायचं आहे. म्हणजेच तेलात सगळ्या असा तेल आणि तुपामध्ये सगळा जिरं मोहरीचा वास लागतो. त्याचबरोबर कढीपत्ता आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. आता उभे कट करून घेतलेले कांदा जो आहे तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत आता भाजून घ्यायचा आहे.
चला तर कांदा मी कमी गॅस करून चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे तेलामध्ये. बघा छान असा कांदा भाजत आला की नाही, आपल्याला फक्त लसूण घ्यायचा आणि तो चांगला ठेचून घ्यायचा आहे. बघा मी साधारण 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या आणि त्या चांगल्या ठेचून घेतल्या. 10 पाकळ्या म्हणता एक लसणाचा गड्डा बरोबर तयार होतो, तर तेवढा घेतलेला आहे. एक गड्डा लसूण मी ठेचून टाकलेला आहे ह्याच्यामध्ये आणि तोही तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. अगोदर नाही टाकायचा, कांदा चांगला भाजत आल्यानंतर लसूण टाकायचा आहे. लगेच आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची चवीनुसार टाका, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखटही आपण टाकणार आहोत. तर बघा अगोदर तुम्ही थोड्या प्रमाणात तुम्हाला जशी हवी तशी हिरवी मिरची टाकून घ्या. त्याचबरोबर हिरवी मिरची तेलात छान तळली गेली की टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो पण चांगलं तेलावरती फ्राय करून घ्यायचे. हे थोडंसं कच्चं टोमॅटो आहे. कच्च्या टोमॅटोला आंबटपणा नसतो म्हणून कच्चा टोमॅटो मी वापरते. त्याचबरोबर बघा आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती ह्याच्यात टाकायची. शिजवून घेण्याचं कारण की असे जर डाळ टाकली तर शिजायला खूप वेळ जातो, मग बाकीच्या भाज्यांचाही जो फ्लेवर आहे तो छान लागत नाही जास्ती शिजल्यामुळं. तर बघा त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे. हळद टाकून चांगलं हलवून घेतले. जर डाळ आपण 3 ते 4 तास भिजत ठेवलेली असेल ना तर ती पण पटकन शिजली जाते. आता जे आहे तो मी गरम मसाला टाकलेला आहे 1 चम्मच आणि भात सर्व एकत्र करून घेतले. त्याचबरोबर धना पावडर आहे 2 चम्मच मी धना पावडर टाकते. धना पावडर टाकल्याने खरंच खूप टेस्ट येते. धना पावडर आपल्या घरी बनवणं खूप सोपं आहे, त्याचाही व्हिडिओ मी लवकर अपलोड करते. बघा 1 चम्मच मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. तुम्ही लाल मिर्च पावडर टाका किंवा घरचा असेल तो कांदा लसूण मसालाही टाकला तरी चालेल. आता चांगलं भाजून घेतलं की त्याच्यावरती आपल्याला हा कोबी जो आहे तो टाकून घ्यायचा. मी कोबी स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे आणि पूर्ण त्यातलं पाणी नितळून घेतलेलं आहे बघा चाळणीमध्ये ठेवून. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचंय. कलर इतका छान येतो तूप आणि हळदी एकत्र हे केल्यामुळं खूप छान पिवळसर असा कलर येतो आपल्याला. चला मी कोबी सर्व एकत्र करून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये परत 1 चम्मच मीठ टाकते. मीठ हे चवीनुसार तुमच्या टाका. आता मीठ टाकल्यानंतर पूर्ण आपण हलवून घ्यायचा आहे कोबी मिक्स करून आणि आता झाकून ठेवायचा आहे.
बिलकुल पाण्याचा आपल्याला ह्याच्यामध्ये वापर करायचा नाही. बघा मी कोबीवर एक ताट ठेवले आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून कोबी जो आहे किंवा डाळ खाली लागणार नाही. आपण पाण्याचा यूज करणार नाही, म्हणजे टोमॅटोचंही थोडंसं पाणी सुटलं जातं त्याच्यामध्ये. बघा छान असा मी कोबी आता हलवून घेते. मी एक 5 ते 7 मिनिटांनी मधून एकदा चेक केलेला आहे. कलर किती सुंदर आलेला आहे तुम्ही बघू शकता कोबीचा. तर मी कोबी चेक करून घेते शिजलाय की नाही. थोडासा कच्चा आहे तर मी परत त्याला झाकून ठेवून देणार आहे. तर झाकायच्या अगोदर बघा ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे 2 चम्मच. 2 चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर खूप छान कोबीची टेस्ट लागते. जर तुम्हाला आवडत नसेल, नाही टाकलं तरीही चालेल. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पिवळा मस्त असा फ्लावर झालेला आहे, त्याच्यामध्ये डाळ आणि कोथिंबीर कॉम्बिनेशन पण दिसताना खूप छान दिसते. मध्ये मध्ये हिरवी कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची पिवळ्यामध्ये दिसतानाही खूप छान दिसतंय, जसं की मुलं पटकन खातील. बघा मी झाकून ठेवलं, साधारण एक परत 5 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे. चला तर बघा आता आपला छान असा कोबी तयार झालेला आहे. एकदम मस्त बिगर पाण्याचा वापर करता आपण हा बनवलेला डाळ कोबी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना तुम्ही कमेंट करून सांगा. बघा किती छान दिसतोय कलर. आणि आता मी तुम्हाला एका बाउलमध्ये हे काढून दाखवणार आहे. वाफा जाऊ देते आणि नंतर एका बाउलमध्ये मी काढून दाखवते. बघा एक बाउल घेतलाय, त्याच्यात मी कोबी दाखवते तुम्हाला काढून. किती छान कोबी तयार झालाय आपला. डाळ कोबी आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी हे तुम्ही बनवून देऊ शकता. अगदीच झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये होणारी भाजी आहे ही. जर डाळ भिजत रात्री झोपताना घातली ना तर काहीच वेळ लागत नाही, अगदीच 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. आणि आपण मस्त असं मुलांना किंवा घरी कोणीही आणखी डब्बा नेत असेल त्यांना बनवून देऊ शकतो. चला तर आज मस्त असा तुपातला डाळ कोबी बनवलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना नक्की मला कमेंट करून सांगा आणि कोण कोण अशी रेसिपी बनवतं तेही सांगा. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. तर तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ बघायला आवडतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.